नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
शेळीचं पिल्लू वाचवताना हृदयद्रावक घटना, दाम्पत्याचा विजेच्या धक्क्यानं मृत्यू, पाडव्याच्या दिवशी कुटुंबावर शोककळा. दौंड तालुक्यातील नांदगाव इथं दिवाळी पाडव्याच्या दिवशी सायंकाळी साडेचारच्या सुमारास एक अत्यंत हृदयद्रावक घटना घडली. विजेच्या धक्क्याने एका विवाहित पती पत्नीचा दुर्दैवी मृत्यू झाला. एका शेळीच्या पिल्लाला वाचवण्याच्या प्रयत्नात ही दुर्घटना घडली. राजाराम बापूराव खळदकर वय त्रेपन्न आणि त्यांची पत्नी मनीषा राजाराम खळदकर वय एकोणपन्नास, दोघेही राहणार नांदगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे अशी मृत पावलेल्या पती पत्नींची नाव आहे. बुधवार दिनांक बावीस दिवाळी पाडवा रोजी सायंकाळी साडेचारच्या सुमारास ही घटना घडली. गावातील राजाराम खळदकर यांच्या शेतातील इलेक्ट्रिक मोटारीच्या पॅनल बॉक्सला काही कारणास्तव विद्युत प्रवाह उतरलेला होता. त्यांच्या शेळीचं पिल्लू त्या परिसरात चरत असताना त्या पॅनल बॉक्सला चिकटलं. हे पाहून मनीषा खळदकर ते पिल्लू वाचवण्यासाठी धावल्या, पण त्यांनाही विजेचा जोरदार धक्का बसला आणि त्या पॅनल बॉक्सला चिकटून बसल्या. पत्नीला विजेचा धक्का बसलेला पाहून राजाराम खळदकर यांना वाचवण्यासाठी पुढे सरसावले, पण दुर्दैवाने तेही विद्युत प्रवाहात ओढले गेले. या अत्यंत दुर्दैवी घटनेने शेळीच्या पिल्लासह मनीषा खळदकर आणि राजाराम खळदकर यांचा जागीच मृत्यू झाला. ही भयंकर घटना नांदगावमध्ये समजताच संपूर्ण गावावर शोककळा पसरली. तात्काळ दोघांनाही केडगाव येथील मयुरेश्वर हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं, परंतु डॉक्टर बी बी खळदकर यांनी त्यांना उपचारापूर्वीच मृत घोषित केलं. शवविच्छेदनासाठी मृतदेह यवत येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले. राजाराम खळदकर यांच्या पश्चात एक मुलगा, एक मुलगी असून दोघेही शालेय शिक्षण घेतात. ऐन दिवाळीत खळदकर कुटुंबावर कोसळलेले या संकटामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होते. मृत पती पत्नींवर दिनांक बावीस रोजी उशिरा शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले.